बोलो भारत माता की. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. हिंदवी स्वराजचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा देतो व आपल्या देशात मुलींना शिकण्याचा अधिकार देणारे सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो.
शिवाजी महाराज.
व आ-, आणखी आजच्या ह्या कार्यक्रमाला जमलेले माझे तमाम बांधवांनो, भगिनींनो, मित्रांनो, आणखी मंचावर उपस्थित असलेले सगळे प्रमुख पाहुणे, आज आपण सर्व ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले आहात. आपण दरवर्षीप्रमाणे गावामध्ये आपला हा युवा मंडळ दरवर्षीप्रमाणे आपल्या गावामध्ये दिवाळीच्या वेळेस एक कार्यक्रम ठेवतात. आपल्या गावातले लहान लहान चिमुकले, आपले लहान लहान मुलं हे इथे नाचगान करतात, नाटक दाखवतात व आपल्याच गावातले दहावी व बारावीचे गुणवंत विद्यार्थी यांचा हा सत्कार केला जातो. म्हणूनच आपल्या गावातून जे कोणते गुणवंत विद्यार्थी झालेले आहेत त्यांना मी खूप खूप अभिवादन अभिनंदन करतो व त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप शुभेच्छा देतो. आणि हे जे आपल्या गावातले गुणवंत विद्यार्थी आता निघून आलेले आहेत, आणखी भविष्यात आणखी निघून येतील, माझं मत असं आहे की आपले मुलं जितके जास्त शिकतील, प्रगती करतील, मात्र तेवढा जास्त आपल्या गावाचं नाव रोशन होईल. आपल्याला वाटते की नाही वाटत आपल्या गावाचं नाव रोशन झालं पाहिजे?
हो.
आज कोणाला माहिती इथे बसलेला एक मुलगा उद्याला जाऊन M P S C, U P S C तयारी करेल, I S I P S बनेल. आपल्या ह्या गावातून, ह्या जमिनीतून जिथे तो लहानपणापासून खेळला, उद्याला जाऊन तो आपल्या गावाचं नाव रोशन करेल व आपल्या लोकांचं, आपल्या वडिलांचं, आपल्या माता पितांचं नाव रोशन करेल. म्हणून जे एक ऊर्जा आहे ते आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या मनात ठेवली पाहिजे. आपल्या डोक्यात बसून आपल्या कामाला, आपल्या अभ्यासाला लक्ष दिलं पाहिजे. पण हे गोष्ट फक्त आपल्या गावातल्या विद्यार्थ्यासाठी नाही, हे गोष्ट मी आपल्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी म्हणत आहे. आपण काम करा, जीवनात कितीही अडचणी आली, अडचणी येऊ द्या, मात्र आपण कधी आपल्या कामाशी हार मानायची नाही. कोणताही काम राहो, शिक्षणा व्यक्ती राहो, आपल्या धंद्या व्यक्ती राहो, आपल्या शेती व्यक्ती राहो, आपल्या नोकरी नोकरी व्यक्ती राहो, कशाही प्रकारच्या परिस्थितीमध्ये आपल्याला कशाही प्रकारच्या अडचणी येऊ द्या, त्या अडचणीला घाबरायचं नाही.
अडचणी समोर दटून उभं राहायचं, कारण जो व्यक्ती ज्या वेळेस यशच्या मार्गावर चालतो त्याला अडचणी येतात म्हणजे येतातच.
नाही हो.
आणि अडचणी सुद्धा अशा प्रकारे येतात,
तेव्हा करून पाहिजे.
तुम्ही जर एक वेळा यशच्या पायरीवर चालले, तुम्हाला तुमच्याच आजूबाजूमध्ये असे काही लोक मिळणार, तुमच्या स्वतःचेच लोक तुमचा विरोध करणार. त्यांना कुठे ना कुठे हे गोष्ट टोचते की आमच्यातला व्यक्ती समोर चालला.
कोणाचा मोबाईल?
शंभर मधून पन्नास टक्के लोकांना हे गोष्ट पटते, पन्नास टक्के लोक विरोध करतात. मी तर म्हणतो काम असं करा की लोकांना विरोध केले पाहिजे, विरोध केलाच पाहिजे लोकांनी. जो मुर्दा राहतो ना, मेला मुर्दा, त्याचा कधी कोणी विरोध करत नाही, त्याच्या विरोधात सुद्धा कोणी बोलत नाही.
पाय का?
आणि आज जे तुम्ही काम करून राहिले, जर तुमच्या मनामध्ये कोणी अडचणी नसेल टाकत, जर तुमचा कोणी विरोध नसेल करत आणि आतापर्यंत जर नसेल केला, याचा अर्थ असा की आपण आतापर्यंत आपल्या जिंदगीत काय उखाडलंच नाही. म्हणून काम असं करा, असे चांगले काम करा
दहा वाजले.
ज्याच्याने आपल्या समाजाला एक चांगला मेसेज भेटला पाहिजे.
दहा नाही वाजले, नऊ.
सतत कुठून न कुठून ज्ञान घेत राहा.
नऊ.
तुम्हाला सांगतो मी मागच्या वर्षीची गोष्ट आहे.
दहा झाले आणि चोटली. माहित आहे.
दोन वर्षाआधी जेव्हा आपल्या गावात दिवाळीचा कार्यक्रम झाला होता त्यावेळेस मी उपस्थित होतो.
नऊ म्हणतेस ना मग.
पण मागच्या वर्षी जेव्हा झालं त्यावेळेस मी कार्यक्रमाला येऊ शकलो नाही. मात्र त्याच्या फक्त एक दिवस आधी मी भेट द्यायला आलो होतो. तुम्हाला एक किस्सा सांगतो. आपला जो नागभीडचा टी पॉइंट आहे तिथे एक एटीएम आहे. मी त्या एटीएम मध्ये गेलो, माझ्यासोबत आपले विजू मसरामजी त्यांचे सुपुत्र ओमकार मसराम व माझे काका होमराजी सलामे यांचे सुपुत्र राजा सलामे, आम्ही तिघं त्या एटीएम मध्ये गेलो. आम्हाला काढायचे होते पैसे. मी एटीएम कार्ड टाकलं, एका वेळेस दहा निघत नाही, पहिले पाच काढले, दुसरे पाच काढत होतो. तेवढ्या वेळेस एक व्यक्ती अंदर आला. अरे म्हटलं कोण? म्हणते का झालं? अरे म्हटलं पैसे काढतोय, काढा ना म्हणते. अरे म्हटलं असं कसं काढा?
एटीएम मध्ये जर कोणता व्यक्ती पैसे काढून राहिला, तुम्हाला कोण अधिकार दिला त्याच्या मधामध्ये यायचं? म्हणे मी माहित आहे का म्हणे कोण आहे म्हणे, चारशे चाळीसचा करंट देईन म्हणे. म्हटलं चारशे चाळीसचा करंट तुझ्या का घरचं आहे का म्हटलं चारशे चाळीसचा करंट? आत्ताच्या आत्ता म्हटलं ताबडतोब बाहेर निघा, जोपर्यंत मी पैसे काढून बाहेर येत नाही तोपर्यंत तुम्ही अंदर नाही यायचं. आपले ओमकार मसरामजी म्हणाले, अरे सोडणार रे बाबा म्हणते, गावातलाच व्यक्ती आहे ना म्हणते. अरे म्हटलं गावातला तरी व्यक्ती राहिला किंवा शहरातलाही काऊन व्यक्ती नाही राहो, पण आपल्याला आपले स्वतःचे अधिकार माहीत राहिले पाहिजे. Right to privacy. तो आला हसत हसत बाहेर निघाला, त्याचे दोन मित्र उभे होते. ओमकार मसरामजीला म्हणतात, ओ भाऊ म्हणतात, तुम्हाला माहिती तरी आहे का म्हणते कोणाला तुम्ही काय बोलले? म्हणे कोण? तो का काहीतरी जिल्हा अधिकाऱ्याच्या ह्याच्यातला काहीतरी बोलला तो. म्हटलं जिल्हा अधिकारी एटीएम मध्ये? अरे बाबा म्हटलं पागल तरी तुम्ही कोण्या लोकांना बोलवता, जे दुसऱ्याला पागल बनवता तुम्ही त्याला पागल बनवायला आले. तर आपण कधीही कोणाच्या कोणी तुमच्यासोबत कितीही छळ करण्याचा प्रयत्न करून नाही करू, त्याच्या गोष्टीत घुमरं व्हायचं नाही. म्हणून मी म्हणतो, ज्या मागच्या वर्षी जेव्हा कार्यक्रम झाला तुम्ही तेव्हा सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना म्हटलं होतं की आपण ज्ञान घेत राहा, फक्त पुस्तकातला नाही, पुस्तकातल्या बाहेरचा ज्ञान सुद्धा हा इम्पॉर्टंट आहे. आणि आज आपले इथे आया बहिणी बसलेले आहेत, आपण इथे बसले आहात, तुम्ही स्वतःला आम समजू नका, तुम्ही ते शक्ती आहात ज्यांच्यामुळे घर चालते. चूक बोललो की नाही बोललो? मी खरं बोललो ना? अरे खरं बोललो की नाही? बरं, ते अशा प्रकारचे काही लहान लहान गोष्टी राहतात. तुम्ही काम असं करा की जर कुठं कोणाचा काम अडकला असेल, तुमचा फक्त नाव ऐकल्याबरोबर सामनेवाल्यांना काम करून दिलं पाहिजे. तुम्ही अशा प्रकारे आपल्या स्वतःला यशस्वी बनवा. आज माझ्या मनामध्ये इच्छा आहे, आज मी माझ्या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये माझे कामं चालू आहेत, आज प्रत्येक जागी जाऊन मी लोकांना भेटतो, पण त्याआधी मला हे सुद्धा विचार येते की बाहेरच्या करण्यापेक्षा आधी आपल्या गावातल्या लोकांचं काम केलं पाहिजे. माझी इच्छा अशी आहे की आपल्या गावाचा विकास केला पाहिजे, फक्त आपल्या गावातलाच नाही पण ह्या पूर्ण